ओम शांती. आज आहे 26-५-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला खूप चांगली संगत करायची आहे. वाईट संगतीचा रंग लागला तर कोसळाल, अर्थात पतन होईल. कुसंगत बुद्धीला तुच्छ बनवते. प्रश्न आहे, आता तुम्हा मुलांना कोणता उत्साह आला पाहिजे? उत्तर आहे, तुम्हाला उत्साह आला पाहिजे की गावागावामध्ये जाऊन सेवा करावी. तुमच्याकडे जे काही आहे ते सेवा अर्थ आहे. बाबा मुलांना सल्ला देतात, मुलांनो, या जुन्या दुनियेतून तुमचा पदर मुक्त करा. कोणत्याही वस्तूमध्ये मोह ठेवू नका. यांच्यावर मन जडू देऊ नका. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, या दुनियेमधले जे काही आहे त्याला विसरायचे आहे. बाप समान ओबिडियंट अर्थात आज्ञाधारक बनून सेवा करायची आहे. सर्वांना बाबांचा परिचय द्यायचा आहे. दुसरा पॉइंट आहे, या पतित दुनियेमध्ये स्वतःला कुसंगतीपासून वाचवायचे आहे. बाजारचे घाणेरडे भोजन खायचे नाही, चित्रपट बघायचा नाही. आजचे वरदान आहे, त्रिकालदर्शी स्टेजद्वारे व्यर्थचे खाते बंद करणारे सदा सफलता मूर्त भव. स्पष्टीकरण आहे, त्रिकालदर्शी स्टेजवर स्थित होणे अर्थात प्रत्येक संकल्प, बोल अथवा कर्म करण्यापूर्वी चेक करणे की हे व्यर्थ आहे की समर्थ आहे. व्यर्थ एका सेकंदामध्ये पद्मांचे नुकसान करते, समर्थ एका सेकंदामध्ये पद्मांची कमाई करते. सेकंदाचे व्यर्थ देखील कमाईमध्ये खूप नुकसान करते, ज्यामुळे केलेली कमाई देखील लपते. म्हणून एक कालदर्शी होऊन कर्म करण्याऐवजी त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित होऊन करा, तर व्यर्थ समाप्त होईल आणि सदा सफलता मूर्त बनाल. स्लोगन आहे, मान, शान आणि साधनांचा त्याग हाच महान त्याग आहे. ओम शांती.